मात्र अंतिम निर्णय हा शिंदे साहेब घेतील, शंभूराजे देसाई यांनी व्यक्त केली भावना. ठाकरे बंधू एकत्र येण्यावर राज ठाकरे स्वतः बोलतील, कुणी कोणाकडे जेवायला गेलं म्हणून युती होत नाही, संदीप देशपांडे यांचं वक्तव्य. बारामतीमधील पीडीसीसी बँक रात्री उशिरापर्यंत चालू असल्याचं समोर, माळेगावमधील कारखान्याच्या मतदारांच्या याद्या असल्याचाही आरोप. बँकेचे अधिकारी कर्मचारी या याद्या घेऊन काय करीत होते असा प्रश्न. पीडीसीसी बँकेच्या प्रकाराची एसआयटी चौकशी व्हायला हवी, बँकेला नाबार्डला उत्तर द्यावं लागेल, खासदार सुप्रिया सुळे यांची मागणी. पवार कुटुंब दरोडेखोरांची टोळी, शरद पवार आणि अजित पवार एकच, माळेगाव कारखाना निवडणुकीवरून लक्ष्मण हाके यांनी साधला निशाणा. प्रवाशांच्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी लोकलच्या दरवाजावर बॅग घेऊन उभं राहण्यास मनाई, रेल्वे सुरक्षा बल आणि लोहमार्ग पोलीस ॲक्शन मोडवर. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा आकुर्डीतील विठ्ठल मंदिरात आज मुक्काम, आळंदीतील ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरालाही आकर्षक सजावट. निसर्ग साहित्यात मोठं योगदान असलेल्या मारुती चितमपल्ली यांचं निधन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडूनही चितमपल्ली यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अमेरिकेकडून मिडल ईस्टमध्ये 40,000 सैनिक तैनात. इराण इस्रायल युद्ध दरम्यान अमेरिकेच्या हस्तक्षेपाची चर्चा. इस्रायलच्या ओलोन शहरावर इराणी मिसाईलचा मारा, या हल्ल्यानंतर इस्रायलचं मोठं नुकसान. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.